तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासुर आपल्या सर्वांचा लाडका हा येणार आहे 2 तारखेला कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. पण ह्या मैदानासाठी अत्यंत टॉपची नंदी येणार. सर्व बघितले आपण, सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. शंकरपटातले आणि घाटातले हे सगळे नंदी आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार. तर नक्कीच मित्रांनो, आपला दशम हिंद केसरी बकासूर कोणासोबत पळणार या मैदानामध्ये हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हे मैदान पण मोठं आहे आणि पारंपरिक एक नामांकित आहे हिंदकेसरीचं मैदान आहे. तर मित्रांनो, या मैदानासाठी आपला दशम हिंदकेसरी बकासूरचा जो पैरा जो आहे तो टॉपचाच पैरा पाहिजे, कारण की अत्यंत आपण बघितलं 2 नंबरच्या बैलांमध्ये तो नंदी कुठेतरी मार खातोय, कोणत्या तरी गटाला आणि सेमीला तर मार खातोय. पण अशा मैदानामध्ये जे टॉपची मैदानं आहेत त्यामध्ये टॉपचाच पैरा आपल्याला पाहायला मिळाला पाहिजे, असे आपण त्यांच्या मालकांना नम्र विनंती करूयात. कारण की जेवढे पण बकासूर प्रेमी आहेत त्यांना सर्वांची इच्छा आहे की आपला बकासूर हा एक टॉपच्या पायऱ्यातच पळावा ह्या मैदानासाठी. त्यासाठी नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर आणि घोडचा सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. पण अजून एक जोडी म्हणजे मथुर. मथुर आपल्याला त्याच्यासोबत पळताना दिसेल का? तर नक्कीच. आणि चिमण्या चिमण्या आणि बकासूर ही जोडी जर आपल्याला ह्या मैदानासाठी पळताना दिसली तर नक्कीच इतिहास घडेल आणि आपला दशम हिंदकेसरी बकासूर 11 वेळा हिंदकेसरीचा मान पटकवेल. तर नक्कीच आपण या मैदानासाठी बघूयात आपला दशम हिंदकेसरी बकासूर कोणासोबत पळणार. तर मग नक्की तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून सांगा. तर नक्कीच आपण त्यावर एक व्हिडिओ बनवूयात. धन्यवाद.